चला तर आज आपण जेवणामध्ये काय मेनू आहे ते बघूया आणि तुमच्यासोबत आम्ही ते शेअर करतोय. आणि तुम्हाला आवडल्यास खरंच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका आणि आपला चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर सबस्क्राईब करा. तर इथं सारंगी आणि ती लहान असताना जी आम्ही भावली घेतली होती ना, ती भावली तिची, ती पण आता जेवायला येणार आहे. म्हणून पण ताट रेडी सगळ्यांना वाढतोय म्हणून. बरं, आम्ही TV पाहतोय. श्रुतिकाने स्टार्टरमध्ये घेतलं आहे मसाला पापड. जेवणासाठी बनवलं आहे तिने पनीर टिक्का, दाल तडका.
तर आज आम्ही शनिवार सॅटरडे म्हणून स्पेशल मेनू केलेला आहे. पनीर टिक्का मसाला, दाल फ्राय आणि रोटी. त्याचबरोबर सॅलडसाठी आहे कांदा, लिंबू चिरून ठेवलेला आहे. आणि त्याचबरोबर स्टार्टरमध्ये आहे मसाला पापड.
स्टार्टरमध्ये मसाला पापड,
तर आता मी रोटी करून आणली आहे, तर आता ह्यांना वाढते सगळ्यांना. आणि जिरा राईस केलेला आहे. हे बघा रोटी, बटर रोटी केलेली आहे आपण मस्त.
स्टार्टरमध्ये मसाला पापड, मेन कोर्समध्ये बटर रोटी, पनीर टिक्का, दाल तडका, कांदा लिंबू. तर चला आपण स्टार्ट करूया आपला आजचा सॅटरडे स्पेशल मेनू जे आज आपण घरात बनवलं आहे. Saturday dinner with family. चिची म्हणून पण बघताय तुम्ही, दोघंही जेवायला बसलेत. तर तुम्ही पण या सगळेजण जेवायला.